लेण्याद्रीवरती आहोत आम्ही आणि ते प्रचंड गर्दी आहे आणि आम्ही वरती ते गुफेमध्ये आहोत आता. हे बघा, खूपच सुंदर असा हा परिसर आहे लेण्याद्रीचा आणि आज सुट्टी असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. आपल्या पब्लिकही जागोजागी तिथे थांबलेलं आहे. बघा, इथे बसलेले आहेत हे लोक आणि आपल्या इथे लोक लाईनला उभे राहिलेले आहेत पुढे. कुठे गेले आपली आपली लोक?
जीवन माने ऐसा दाता, नसे त्रिभुवन शोधिता, नसे त्रिभुवन शोधिता.
नसे त्रिभुवन शोधिता, नसे त्रिभुवन शोधिता,
बहुजन्मीचा सिन गेला,
बहुजन्मीचा शिन गेला,
बहुजन्मीचा सिन गेला.
बहुजन्मीचा शिन गेला.
कर मस्तकी ठेविला, कर मस्तकी ठेविला.
करमस्तकी ठेविला, करमस्तकी ठेविला, मस्तकी ठेविला, करमस्तकी ठेविला.
आज भाग्य उदया आले,
आज भाग्ये उदया आले,
आज भाग्य उदया आले.
आज भाग्ये उदया आले.
संत पाऊले देखिले, संत पाऊले देखिले,
संत पाऊले देखिले, संत पाऊले देखिले,
संत पाऊले देखिले, संत पाऊले देखिले.
संत पाऊले देखिले, संत पाऊले देखिले.
ओघ जान्हवीचा आला,
ओघ जान्हवीचा आला,
ओघ जान्हवीचा आला.
ओघ जान्हवीचा आला.
स्नान घडले पतिताला, स्नान घडले पतीला ताला.
स्नान घडले पतिताला, स्नान घडले पतिताला, पतिताला स्नान घडले पतिताला. लेण्याद्रीला प्रचंड गर्दी आहे आणि इथे एवढा स्लोप आहे, वरती चढून लोक आलेत आणि इथेही गर्दी असल्यामुळे प्रचंड लाईन आहे. आणि या लाईन मध्ये ह्यांनी अभंग म्हणला. काय म्हणलं तुम्ही? अभंग होता काय होता?
आज भाग्य उद्या आले.
आज भाग्य उदया आले म्हणून खूप सुंदर. आणि ह्यांना सपोर्टही सगळ्या इथल्या लोकांनी केला, भाविकांनी केला, आपल्या जे गिरिजात्मकासाठी आले त्या भाविकांनी. तर खूपच सुंदर यांचं कौतुक आहे. विषय यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या पब्लिक, टाळ्या वाजू द्या, कारण इथे येऊन एवढी एनर्जी, एवढे तरुण लोक सुद्धा दमतात आणि यांचं तर एवढं वय होऊन सुद्धा एनर्जी बघा किती आहे. तर ही एनर्जी आपण सगळ्यांनी शिकून घेतली पाहिजे आणि सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे अशा लोकांना. आणि एनर्जी खूप सुंदर, खूप सुंदर. बघा पा, इकडे पण चालू झाले आता गाणी म्हणायला. खूप छान, सगळ्यांचं खूप कौतुक आहे आणि इथे गणपतीला आल्याबद्दल शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा आणि छान दर्शन घ्या आणि छान राहा आणि तुम्हाला सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि हा आपला युट्यूब चॅनल आहे प्रियंका खामकर म्हणून, तर तुम्हाला हे सगळं दिसेल तुमचं अभंग आता बोलला ते. तर नाव आहे आपल्या चॅनलचं प्रियंका खामकर. ठीक आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
ठीक आहे, चला बाय.
Bye bye.
हा, thank you, thank you, bye. Priyanka Khamkar YouTube वरती पहा, तुम्हाला दिसेल हे, ठीक आहे. Bye bye bye. Priyanka Khamkar बघा चॅनल, प्रियांका खामकर युट्यूब वरती, प्रियांका खामकर. बाय.